श्री संत सद्गुरु प्रसन्न आज बाळू मामा तुमच्यावर खुश झाले आहेत व तुम्हाला मामा आनंदाची बातमी देणार आहेत लवकरच तुमच्याजवळ एक चांगली गोष्ट येणार आहे आणि त्यामुळे तुम्ही खूप आनंदित होऊन जाल आणि तुम्हाला याचा अनुभव घ्यायचा असेल तर फक्त मामांवर पूर्ण मनापासून विश्वास ठेवा आणि हा संदेश मोजून पंधरा मिनिटं मन लावून ऐका तुमचं मन शांत होऊन जाईल आणि तुमच्या मुलांना दीर्घ आयुष्य लागेल माणूस आयुष्यात यशस्वी होण्यासाठी नेहमीच असतो सर्व प्रयत्न करूनही बऱ्याच वेळा पदरी अपेक्षा उपेक्षाच येतात हे आपला अपयश की भाग्य एखं सुटायला उघड जात अपयश असेल तर दैव भाग्य नशीब असणं म्हणणं कितपत बरोबर ठरेल एकदा आपल्यातली कमतरता आहे मान्य केलं की आपण खचून जातो आणि कुठंच आयुष्य जगावं लागतं पण काही प्रश्नांचं उत्तरच मिळत नसेल तर हतबल होण्याशिवाय आणि असेच बाळमामांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाल कलर बटनला सबस्क्राईब करून शेजारील बेल ऐकॉन नक्की प्रेस करा जेणेकरून येणारे बाळूमामांचे संदेश आपल्याला सर्वात अगोदर भेटते आणि कमेंटमध्ये बाळूमामा प्रसन्न लिहायला विसरू नका बाळूमामा म्हणतात संघर्ष नेहमी दुसऱ्या माणसांबरोबरच असतो असं काही नाही नको असणारा निर्णय घेण्याची पाळी स्वतःवर आली की स्वतःशी संघर्ष सुरू होतो पाठीवरच्या ओझ्यापेक्षा मनावरच ओझ नेहमी जड असतं ते हलकं करायचं म्हटलं तर झेलणारा तितकंच आपलाच असावा लागतो माणसं जोडताना एक लक्षात असू द्या प्रत्येक झाडाने फळ दिलंच पाहिजे असं होत नाही तर काही झाडं सावलीसाठीही राखून ठेवावी लागतात तुमची झालेली चूक तुमचा खरा शिक्षक असतो म्हणून कोणतीही गोष्ट फुकट मिळाली की माणसाला त्याची किंमत वाटत नाही आणि तो त्याला पूर्ण किंमत देतही नाही भरल्या बाजारातून मी खूप वेळा रिकाम्या हातानेच परत येतो पूर्वी पैसा नव्हता आणि आता पैसा असूनही कोणत्याही गोष्टीची इच्छा होत नाही आपल्या अडचणींवर मात करण्याचं सामर्थ्य फक्त आपल्यावरच असतं इतरांकडे केवळ सल्ले असतात कोणी सांगितलं असेल तेवढंच काम करावं नसेल जमत तर विषय सोडून द्यावा उगाच वेळ आणि मेहनत घालवू घालून खेळ कोणताही असो तो जिंकण्यासाठी खेळता आला पाहिजे जीवनात लोक काय म्हणतील याची पर्वा करायची नाही म्हणजे माणसाला सुख लागतं सुरुवात करणं सोपं आहे पण चिकाटी ही एक कला आहे हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर घरातल्या देवघरात देवा लावून उपयोग नसतो रेशमाचा धागा निर्माण करणाऱ्या किड्याला रेशमाचा बाजारभाव कुठे माहीत असतो नको नको वाटणारे विचार मनातून हुस्कता न येणं ही काहीही नरकच आहे म्हणून चांगला विचार करा चांगलं बघा चांगलं ऐका आणि असेच बाळूमामांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट मध्ये बाळूमामा प्रसन्न लिहायला विसरू नका भक्ती म्हणजे नेमकं काय दिवसातून दोन वेळा पूजा आठवड्यातून एकदा मंदिरात जाऊन देवाचं दर्शन आणि अमुक एक वारी उपवास झाली भक्ती मग इतर बाकी वेळ दुसऱ्यांचा उपहास पाठीमागे त्यांच्याबद्दल अपशब्द अहंकार गर्व आणि अट्टहास ही भक्ती नाही ही आहे सक्ती सगळे करतात म्हणून आपण पण करायची सक्ती भक्ती शक्ती असावी सक्ती नसावी कुंभाराला मग्न होऊन मडक्याला आकार द्यायचं पाहावं जोपर्यंत मडक्याला हवा तसा आकार मिळत नाही तोपर्यंत कुंभाराचे हात त्याला आकार देत असतात ती खरी भक्ती आईला आपल्या लेकराला गुंजरताना पहावं ती खरी भक्ती एखाद्या संताला अभंग गाताना पहावं ती खरी भक्ती चिमणीला आपल्या पिल्लांना भरवताना पहावं ती खरी भक्ती मनापासून केलेली गोष्ट प्रत्येक म्हणजे गोष्ट भक्ती हो। आहो आहोजाने संपूर्ण सृष्टी निर्माण केली त्याला जाऊन माणसं हे काम झालं तर तुला अभिषेक करेल देणगी लालू शाखवत त्याला भक्ती नाही म्हणत भक्ती हा निरपेक्ष आणि प्रामाणिक भाव आहे भक्तीच्या सीमा त्या पलीकडल्या आहेत किंबहुना भक्तीला सीमाच नाही भक्तीच्या सीमा ठरवायला जातो ना तिथेच आपण फसतो म्हणून तर बाबूजी एका भगवद्गीतेत म्हणतात देव अंतरात नांदे देव दाई दिशाने गांदे देव आभाळी सागरी देव आहे चराचरी देव या पाहावी देव सहानुभूती खावी म्हणून एक शेतकरी होता तो आपल्या शेतात मशागत करायचा ते शेताच्या मधोमध मद दगडाचा एक भाग जमिनीचा वर पसरला होता त्यामुळे तो अनेक वेळा त्याला अडथळ्यानंतर पडला होता त्याला काढण्यासाठी शेतीची बरीच सादर तुटली हे कळत नव्हते हो। रोजच्या प्रमाणे आजही तू पहाटे शेतीला गेला पण वर्षानुवर्ष जे घडत होत तेच घडलं पुन्हा एकदा शेतकऱ्याचा नांगर दगडावर शेतकऱ्याला खूप राग आला आणि त्याने मनात विचार केला की आज काही झालं तरी हा खडक जमिनीतून काढून या शेताबाहेर टाकायचा त्याने लगेच धावून दोन चार जणांना बोलवून आणि सगळ्यासह त्या दगडापर्यंत पोचला मित्रांनो शेतकरी म्हणाला हे बघा जमिनीतून बाहेर पडलेल्या या खडकाच्या भागाने माझे खूप नुकसान केले आहे आणि आज आपण सर्वांनी मिळून तो मुळापासून बाहेर काढायचा असं म्हणून तो फावड्याने दगडाच्या काठावर मारू लागला पण काय त्याने एक दोनच मारले आणि संपूर्ण दगडातून बाहेर जमिनीतून बाहेर पडला एकत्र उभा असलेले लोक आश्चर्यचकित झाले आणि त्यांच्यापैकी एकाने हसून विचारलं का भाऊ तुमच्या शेतात मधोमध एक मोठा खडक गाडला आहे असं म्हणायचे पण तो छोटा दगड निघाला शेतकऱ्याला ही आश्चर्य वाटले की मोठा खडक समजत होता प्रत्यक्षात तो एक छोटासा दगड होता आधी काढण्याचा प्रयत्न केला असता तर एवढा त्रास सहन करावा लागला नसता आणि मित्रांसमोर आपली चष्टा केली नसती अशी खंत त्याने व्यक्त केली सांगण्याचा हेतू एकच हाच की शेतकऱ्याप्रमाणे आपणही जीवनातील छोट्या छोट्या अडथळ्यांना अनेकदा मोठे मोठे मानतो आणि त्यांना सामोरं जाण्याऐवजी त्रास सहन करत राहतो गरज आहे ती वेळ वायानं घालवता त्या संकटांची लढण्याची आणि जेव्हा आपण हे करतो तेव्हा काही वेळातच खडकासारखी दिसणारी समस्या एका छोट्या दगडासारखी दिसू लागली ज्याला आपण सहज ठोकरून पुढे जाऊ शकतो म्हणून माणसाला मी पणात आजूबाजूच्या सगळ्या गोष्टी विसर पडून जातो त्याला हे कळत नाही की कुणी जन्माला येताना कुठलेही लेबल लावून जन्माला येत नाही तर फक्त एक माणूस म्हणून जंगला येतो आणि मरतानाही एक माणूस म्हणून मरत असतो तेव्हा आपण जिवंत असताना आपल्यातील माणसांना कधी कधी सोड चिठ्ठी द्यायची नाही कारण शेवटी तुम्ही एखाद्या पदावरचे अधिकारी किंवा विविध कार्यातील गुणवंत म्हणून कसे आहात यापेक्षा तुम्ही माणूस म्हणून कसे आहात हे जास्त महत्वाचं असत कारण आपलं ते गुणवंत व्यक्तिमत्व हे आपल्या आयुष्यातील देशांच्या शिखरावर असताना लोकांना भावलेली मुद्रा असते त्या काळात आपल्या हाती सत्तेची दोर असल्यामुळे सगळेजण आपल्याला मान आदर देत असतात आपल्याला प्रत्येक गोष्टीला अतिशय युक्तीने दाद दिली जाते अगदी आपली माकड सुद्धा लोकांना हनुमंतांच्या सूर्यबिंब गिळ्रीपर्यंत गेलेल्या झेपेपेक्षा महान वाटत परंतु इतिहासाचे धडे खोकून खोकून सुद्धा आपल्या हे लक्षात येत नाही की सगळा मामला चमकीगिरी असते जसं जगन्नाथाच्या रथाखालून जाणाऱ्या कुत्र्याला सारे लोक मला नमस्कार करतात असं वाटतं पण रथ डोक्यावर बाजूला होताच पाठीवर काठी बसते आणि सत्याची झाली होते तसंच आपलं होत असत तेव्हा या ठराविक काल मर्यादित मर्याद असणाऱ्या तथाकथित मोठेपणाच्या ओळखीची हाव धरण्यापेक्षा शेवटच्या श्वासापर्यंत साथ देणाऱ्या आपल्या प्रामाणिक माणसाला अंतर कधी द्यायचं नसतो म्हणून जीवन जगत असताना जीवनाचा आनंद घ्या किंबहुना तुम्ही तुमच्या जीवनाचा प्रत्येक क्षणाचा आनंद घेतलाच पाहिजे जीवन खूप सुंदर आहे जीवनाला एक वळण दिलं पाहिजे मोत्याच्या हारापेक्षा माणूस घामाच्या दाराने शोभून दिसतो कारण मोत्याच्या हाराने श्रीमंती दिसते ऐश्वर्य दिसत नाही परंतु कष्ट करून घामाच्या जोरावर जे ऐश्वर्य प्राप्त होतं त्यामध्ये त्यांचं कर्तृत्व चमकत असतं पावसाचे छोटे छोटे सतत पडत राहून ज्याप्रमाणे एक मोठ्या नदीला जन्म देतात त्याचप्रमाणे आपण दररोज एकमेकाला पाठवलेले चांगले विचार सुद्धा जीवनात मोठे परिवर्तन करू शकतो आयुष्य शांतपणे जगण्यासाठी मनाला अस्थिर करणारे असंख्य विचार थांबिवता आले पाहिजे प्रत्येक जिंकणे जिंकण्याआधी कठीणच असते फक्त हार मानू नका ज्याच्याजवळ स्वच्छ मन आणि निस्वार्थ असं माणुसकीचं धन असतं त्याला प्रसिद्ध होण्यासाठी कोणतेही पद व पैसा किंवा प्रतिष्ठेची गरज भासत नाही मोठे निर्णय घेताना भीती वाटणं चुकीचं नाही परंतु भीतीमुळे मोठे निर्णय न घेणं हे खरंच चुकीचं आहे प्रश्न होता वजन वाढल्यावर काय करायचं देवाचं उत्तर आलं शरीराचं वाढलं असेल तर व्यायाम कर मनाचं वाढलं असेल तर ध्यान कर आणि दनाचंच वाढलं असेल तर दान कर त्या करियुगामध्ये सर्वात श्रेष्ठ काय असेल तर ते दान आहे आणि दानामध्ये सर्वश्रेष्ठ काय असेल तर ते अन्नदान आहे जेवढा आपल्याला होईल तेवढ्या परिस्थितीनुसार आपल्या समोरच्या व्यक्तीला अन्नदान केल्यानं फायदा होतोच होतो पण पुण्याचं पांडव वाढतं आणि आपल्यावर हे देवाचे आशीर्वाद कायम राहतात फुल नाही फुलाची पाकळी माणसानं दान केली पाहिजे आंधळा माणूस एका मंदिरात गेला मंदिरात दर्शन घेत असलेले लोक त्याला मागून म्हणाले दर्शनाला आलाय देवाला बघू शकणार का आंधळा मनाला काय फरक पडतो माझा देव तर मला पाहतोय ना दृष्टी नसली तरी चालेल पण तुमचा दृष्टिकोन चांगला पाहिजे तर तुमच्या जीवनात विचारांचे पुष्प उगमते आपला स्वभाव शांत व संयमी असणं सर्वांच्या दृष्टीनं हिताच असत सतत चिडचिड किंवा तापटपाना चांगला नाही त्याचा इतरांसोबत स्वतःला पण त्रास होतो समोरच्या व्यक्तीचं बोलणं किंवा कृती एखादी परिस्थिती शांतपणे हाताळायला आली पाहिजे त्याविषयी प्रतिक्रिया देताना संयम दाखवला पाहिजे आदळ आपट करणं किंवा अखंड तांडव केल्यानं प्रश्न सुटत नाही उलट परिस्थिती जास्त बिकट होते पण काही प्रसंग असे असतात की तिथे संयम ठेवणं किंवा शांत राहणं अयोग्य ठरतं तिथं कसंही करून परिस्थिती आटोक्यात ठेवणं खरंच खूप महत्वाचं असतं म्हणून परिस्थितीची झगडून पुढं आलेली माणसं नेहमी जपली पाहिजे जी। कारण जीवनाचे तत्वज्ञान ती माणसं फक्त शिकलेली नसतात तर, शिकले तर जगलेलीही असतात कडकडून भोग लागली की चटणी भाकरी पुरेशी असते आणि भरल्या पोटी पंच पकवान हे नकोस होतं तेव्हा योग्य वेळी जे मिळतं ते आपलं म्हणून स्वीकारून जीवन आनंदाने जगलं पाहिजे जो सत्याच्या मार्गावरून चालतो त्याला अडचणी खूप येतात परंतु देवाचे त्याचे नाव बोलू देत नाही प्रश्नांपासून नेहमीच गता येत नाही कधी ना कधी ते पळणाऱ्याला गाततातच फळ वाटा मुक्कामाला पोचवत नाहीत तर मुक्कामाला पोचवतात ते फक्त सरळ रस्ते मौन आणि हास्य या दोन्हींचा उपयोग करा मौन आपलं रक्षा कवच आहे आणि हास्य स्वागताचं धार आहे सूर्य पूर्वेकडे उगवला की सूर्योदय आणि पश्चिमेकडे गेला की सूर्यास्त माणसाचं पण असंच असतं समोरचा माणूस तुमच्या मनाप्रमाणे वागला तर तो चांगला आणि मनाविरुद्ध वागला तर तो वाईट जीवनाच्या अडचणी कितीही असोत चिंता केल्यावर त्या वाढतात शांत राहिल्यावर त्या कमी होतात आणि संयम राखल्यास त्या नक्कीच संपून जातात हवेची पण काही गंमत असते ना चाकातून गेली तर चाक पळत नाही आणि डोक्यातून गेली तर चांगलं वाईट कळत नाही लहान मुलांचे संस्कार देण्यासाठी आजी नावाचं विद्यापीठ घरी असायला हवं वृद्धाश्रमात नाही आयुष्याच्या झोपडीखाली निवांतपणांचं जीवन नुसतंच कधी बालपण हरवलेल्या दिवसाची करून कहाणी रेखाटताना सारी पिठावरच्या सुंगट्या जगण्याचं अंतिम ध्येय शिकवत असतात जीवन आणि मन यांचा आनंदी सोहळा म्हणजेच आपलं जीवन आहे ते प्रत्येकानं आयुष्याच्या प्रवासात वेगापेक्षा दिशाही फार महत्वाची आहे जर हा दिशाच ठाऊक नसेल तर वेगाचा काय उपयोग म्हणून सोनं ठेवायला लॉकर मिळून जातो पैसा ठेवायला बँक सहज मिळून जाते पण मनातील गोष्ट सांगायला योग्य माणूस मिळणं त्याला खूप भाग्य लागतं आपले विचार हेच आपल्या भविष्याचा चेहरा आहे नकारात्मक विचार केला तर प्रत्येक संधीमध्ये आपल्याला अडचणी दिसतात आणि सकारात्मक विचार केला तर प्रत्येक अडचणीमध्ये संधी दिसेल जेवढी मोठी स्वप्न असतात तेवढ्याच मोठ्या अडचणी पण येतात आणि जेवढ्या मोठ्या अडचणी येतात यश ये सुद्धा तेवढंच मोठ मिळत मळलेली प्रत्येक नोट ही जरी दिसायला खराब असली तरीही तिची किंमत बाजारात असलेल्या नवीन नोटी इतकीच असते म्हणूनच माणसानेही आपल्या मन मोकळेपणावर कमीपणा घेऊ नये व्यक्तिमत्वाला आणि स्वभावाला न शोभणाऱ्या भूमिका नाईला जास्त साकारायला भाग पाडणारं अनियंत्रित चित्रपट म्हणजे आयुष्य असत विचारांच्या शक्तीचा भविष्यावर परिणाम होत असतो किती होतो कसा होतो हे ज्याच्या त्याच्या विचारावर अवलंबून असत आयुष्यात बालपणीचाच काळ फक्त सुखाचा असतो प्रेमाच्या निस्वार्थी नात्याला फुलवायला वयाची मर्यादा कधीही आड येत नाही कोणाच्याही आयुष्यातून संघर्ष जीणं कधी संपत नाही हे काही काळापुरतं थांबलं असेल पण संपलेलं नाही आनंद हा पाहिलेल्या गोष्टींपेक्षा स्वतः तयार केलेल्या प्रसंगाने द्विगुणित होतो श्री बाळूमामा प्रसन्न झाडे लावा झाडे जगवा माती वाचवा पाणी वाचवा सेव कर आणि मनात मामांबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये बाळूमामा प्रसन्न लिहायला विसरू नका धन्यवाद